नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट असा बनणारा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा पोहा डोश्याची रेसिपी आणि त्यासोबत मी चटणीची सुद्धा रेसिपी सांगितली आहे. त्यामुळे हा जो नाश्ता आहे अगदी चविष्ट आणि रुचकर लागतो. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज lambodar kitchenला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर सगळ्यात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा घालणार आहोत. तर रवा कच्चाच वापरायचा आहे, भाजायचा नाही. तर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी पोहे घालते. 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पोहे अगदी परफेक्ट आहे. तर आता यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालूया. ज्या वाटीने रवा आणि पोहे घेतलेलं त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. आता आपण याला झाकण लावून हे मिक्सरला बॅटर बनवून घेऊया. तर इथे मी पोह्याचं आणि रव्याचं बॅटर बनवून घेतलं आहे. छान असं मऊ असं बॅटर हे तयार झालं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी हे जे बॅटर आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर यामध्ये एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालूया. तर इथे आपण हे बॅटर आंबवणार नाही, तर त्यामुळे लिंबाचा रस जर तुम्ही घातला तर छान असं बॅटर आंबलं जातं आणि त्याची जी चव आहे ती खूप छान लागते. तर हे एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं आपण हे असंच बॅटर छान असं भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. तर डोसा चटणी बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी ओलं खोबरं घालते. तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू आणि एक अर्धा चमचा साखर घालायचे.
त्याचबरोबर यामध्ये
त्याचबरोबर एक मोठा चमचा मी इथे दही घालते. तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रसही चटणीमध्ये वापरू शकता, त्यानेही खूप छान चव येते. आणि एक 2 ते 4 चमचे मी इथे पाणी घालते, अगदी छोटे चमचे. तर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ.
तर इथे मी चटणी मिक्सरला फिरवून घेतले. छान अशी ही चटणी तयार झाली, तुम्ही बघू शकताय रंगही अगदी अप्रतिम आलाय. तर आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यावरती तडका घालू. तर तडक्यासाठी इथे मी एका तडका पॅनमध्ये कडकडीत असं 2 चमचे तेल गरम करून घेतले. तर आता या तेलामध्ये आपण पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालू. त्याचबरोबर 2 सुक्या लाल मिरच्या आणि याची कडकडीत फोडणी आपण तयार केलेल्या चटणीवरती घालायची. तर अगदी छान अशी इथे आपली झटपट चटणी तयार होते. तर याआधीही मी तुम्हाला भरपूर अशा चटण्याच्या रेसिपी दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तर हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपली ही डोसाची चटणी तयार आहे. तर हे आपण बाजूला ठेवू आणि आपलं बॅटर छान असं भिजले का नाही ते बघू. तर इकडे आपलं बॅटरही छान असं भिजलं गेलं आहे, तुम्ही बघू शकताय पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्टसर झालं आहे. त्यामुळे मी इथे एक 2 ते 3 छोटे चमचे पाणी घालते आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर अगदी कमीत कमी साहित्यात झटपट असा हा डोसा बनतो. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहोत. त्याचबरोबर यावरती अगदी थोडंसं एक अर्धा चमचा पाणी घालायचं आणि हे अगदी फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी छान असं हे याला जाळी पडू लागले, अगदी हलकंसं झालं हे बॅटर. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून झालं की फटाफट आपण याचे डोसे बनवून घेऊया. तर इकडे मी लो मीडियम गॅसवरती पॅनही गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन हलकासा गरम झाला की याला आपण छान असं तेल लावून घ्यायचं. तर आता यावरती आपण एक 2 पळी बॅटर घालूया आणि हे आपण हलक्या हाताने अगदी थोडंसं हे पसरवून घेणार आहोत अशा पद्धतीने. जास्त पातळ याचा थर नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा, कारण हा डोसा आपण अगदी मऊ करणार आहोत त्यामुळे. तर इथे बघा तुम्ही बघू शकताय काय मस्त जाळी येते याला. तर आपण हा जो वरचा भाग आहे तो सुकेपर्यंत याला अजिबात टच नाही करायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय एक अर्ध्या एक मिनिटाने हा पूर्णपणे वरचा भाग सुकला गेलाय. तर हे बघा या बाजूनेही छान असा आपला डोसा भाजला गेलाय. तर एक अर्धा मिनिट आपण या बाजूने देखील भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता काय सुंदर जाळी पडले याला, छान असा आपला हा मऊ डोसा तयार झालाय. हे आपण आता बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते.
तर याआधीही मी तुम्हाला अगदी झटपट होणाऱ्या नाश्त्याच्या भरपूर अशा रेसिपीज दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपले दोन्ही डोसे तयार आहेत. याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घेऊया. तर इथे आपले हे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे डोसे तयार आहेत. तुम्ही बघू शकताय किती सॉफ्ट हे डोसे आहेत आणि जाळे देखील अगदी सुंदर आले. तर सोबत आपली चटपटी चटणीसुद्धा तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील हे डोसे आणि चटणी नक्की बनवून बघा आणि तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे हे देखील मला नक्की कळवा. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.